नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जो म्हणजे चर्चेमध्ये विषय आहे की सर 4 October ला LDCचा रिझल्ट लागेल का? आता ही 4 October तारीख कुठून आली, कशी आली ते पण मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे आणि माझा सोर्स काय सांगणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्या अगोदर आपण दोन रेकॉर्डिंग टाकले होते, ते तुम्ही पाहिलेच असतील. तर त्या रेकॉर्डिंगमध्ये आपल्याला उडाउडीची उत्तरे मिळाली होती, बरोबर? म्हणजे पहिलं रेकॉर्डिंग होतं त्याच्यामध्ये पण सांगण्यात आलं होतं की 1 किंवा 2 महिन्याने रिझल्ट लागेल. दुसरं रेकॉर्डिंग होतं त्याच्यामध्ये आपण विचारलं होतं की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारण काय आहे ते नक्की तुम्ही सांगा. तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कारण दिलं आहे म्हणजेच रिझल्ट हा 1 महिन्याने पण लागेल किंवा 2 महिन्याने पण लागेल असं उत्तर दिलं होतं. तर याच्यावरून तर आपल्याला काय समजलं होतं मित्रांनो की रिझल्ट थोडा लेट होईल. <clears throat> आणि त्यांनी हे पण दिलं होतं, ते नोटीस पण दिलं होतं, हे तर सगळ्याला माहीत आहे की ते नोटीस पण दिलं होतं. तर त्या नोटीसमुळं आपल्याला समजलं होतं की रिझल्ट कधी लागेल किंवा काय होईल. त्यांनी सांगितलं होतं लवकरात लवकर लावेन म्हणून. आता बघा, ते नोटीस देण्याच्या पाठीमागचं कारण काय होतं तर जे आपल्या मुलांनी व्हिडिओ वगैरे बघून किंवा बाकीच्या पण टीचर असतील किंवा स्टुडंट असतील त्यांचं पण सहकार्य होतं, त्यांनी पण प्रचंड कॉल केले. प्रचंड कॉल केल्यामुळं त्यांच्यावरती खूप प्रेशर आलं आणि प्रेशर आल्यामुळे त्यांनी ते नोटीस जारी केलं. <clears throat> आणि त्याच्यानंतर आपला असा सिलसिला याच्यामध्ये LDCमध्ये चालूच आहे की आपण व्हिडिओ वगैरे बनवून त्याच्यामध्ये तुम्हाला सांगत आहे, त्यांचं कॉन्टॅक्ट वगैरे पण कमेंटमध्ये आपण देत आहे आणि तुम्ही कॉल करत राहायचे. आता हे झाल्यानंतर ही 4 October ची तारीख सगळीकडे पसरली की 4 October ला रिझल्ट लागणार वगैरे, किंवा आपल्या पण कमेंट सेक्शनमध्ये असेल किंवा टेलिग्रामला प्रचंड मॅसेज वगैरे यायला लागले. ही बघा आजचा सकाळचाच मॅसेज आहे, याच्या अगोदर पण भरपूर मॅसेज आलेत, पण हे टाकलं आहे बघा. बघा हाय सर, सर हे तर त्या सरांचं वगैरे नाव लिहिलं होतं त्या चॅनलचं, त्या सरांनी असं सांगितलं आहे की रिझल्ट LDC result 4 October ला लागेल. तुमचा सोर्स काय सांगतो सर, लागेल का 4 October ला रिझल्ट, प्लीज रिप्लाय द्या. आता बघा <clears throat> असं एका स्टुडंटनं विचारलं, असं भरपूर आहेत, म्हणजे एवढे सारे टेलिग्रामला मेसेज आहेत की म्हटलं याच्यावरती थोडंसं एक शॉर्ट व्हिडिओ बनवून तुम्हाला अपडेट द्यावे की नक्की काय आहे. आता हे बघितल्यानंतर हे 2 दिवसापासून चाललेलं आहे, <clears throat> म्हणजे काल जास्तच हा विषय चर्चेमध्ये आला, 2 दिवसापासून हा विषय चालू आहे. तर बघा याच्यामध्ये मग मी थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला की बाबा बघा आता मुलं एवढंच सांगतात तर काहीतरी 4 October ला काहीतरी विषय असेल. तर मी तो एक व्हिडिओ पण बघितला, ते एका सरांचा, ते तर तुम्हाला माहीत असेल आणि तुम्ही पण तो व्हिडिओ पाहिलाच असेल. म्हणजे मी बघितला तर त्याच्यामध्ये त्यांना पण कोणत्या तरी सोर्समधून, त्यांच्या सोर्समधून त्यांना पण तो म्हणजे ती माहिती मिळालेली आहे असं मला समजलं.
तर बघा, एक लक्षात घ्या, टीचर कोणीही असो, स्टुडंटसाठी काम करतायत तर ती चांगली गोष्ट आहे. I appreciate it आणि we appreciate it. आपण त्यांना ॲप्रिसिएट करतोय, त्याचा विषय नाही. आणि चांगलं काम ते पण करतात, त्यामुळं काय अडचण नाही. मुलांसाठी खरंच खूप चांगलं काम करतात. राहिला प्रश्न रिझल्ट लागेल का? आता बघा, मी कॉल केला, जो जो माझा सोर्स होता त्याला सुरुवातीला मी कॉल केला होता आणि विचारलं होतं की बाबा असा असा विषय चर्चेमध्ये येतोय, तर याचं काय अपडेट वगैरे आहे का? <clears throat> तर बघा, सुरुवातीला तो बोलला की 4 ऑक्टोबरचा असा तर काही विषय नाही आहे की 4 ऑक्टोबरला रिझल्ट लागेल म्हणून, असं तर काय विषय नाही आहे किंवा चर्चा वगैरे त्याची काहीच नाही आहे. आता हा झाला विषय. नंतर मी एक व्हिडिओ बनवणार होतो तो 4 ऑक्टोबरवरती, पण म्हटलं थोडंसं वेट करावं, बघूयात अजून काय माहिती भेटेल. त्याला मी सांगितलं होतं की संध्याकाळपर्यंत तरी तू माहिती घे इंटरनली आणि संध्याकाळपर्यंत सांगून दे की काय आहे का, मग त्याच्यानुसार मी मुलांना अपडेट करतो. तर बघा, मग त्याचा मला नंतर कॉल आला, रात्री कॉल आला त्याचा. आणि रात्री कॉल आल्यानंतर त्यांनीही सांगितलं मला की चर्चा तर आहे, 4 ऑक्टोबरची चर्चा आहे, पण कन्फर्म तो बोलला की कन्फर्म नाही मी सांगू शकत, कन्फर्म नाही सांगू शकत की आहे म्हणून, पण चर्चा थोडीफार त्यांनी ऐकली किंवा त्याच्या माहिती म्हणजे त्यांनी माहिती थोडीफार काढली, तर त्यांनी सांगितलं चर्चा तर आहे. म्हणजेच याचा अर्थ काय आहे की त्या सरांना जी माहिती मिळाली आहे ती मे बी 99% किंवा म्हणजे त्यांनी जसं त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्या पद्धतीनं बरोबर असावी, कारण आपला पण सोर्स तोच सांगतो की बऱ्यापैकी चर्चा आहे, पण कन्फर्म नाही सांगू शकत. तो बोलला ही कन्फर्म नाही सांगू शकत, मी फक्त ऐकलं आहे, माझ्याकडून कन्फर्म मी तेव्हा सांगेन ज्यावेळेस माझ्याकडे ती कन्फर्म गोष्ट येईल. <clears throat> त्यामुळं बघा, आपण ॲप्रिशिएट करतो, म्हणजे त्या सरांनी जी माहिती काढली ती खरंच म्हणजे चांगली आहे आणि आपण त्यांना आपण ॲप्रिशिएट करतो आहे, असं काही नाही. त्यामुळं माझा पण सोर्स असं सांगतो आहे की बऱ्यापैकी ती चर्चा आहे, 4 ऑक्टोबरची चर्चा आहे, पण बघूयात. बघा, म्हणजे भरपूर सारे टीचर असतील किंवा स्टुडंट असतील, तुमच्यासाठी काम म्हणजे टीचर तर आहेतच आपल्यासाठी, म्हणजे तुमच्यासाठी ते काम करत आहेत किंवा तुमच्यासाठी बघत आहेत की रिझल्ट लवकरात लवकर लागावा आणि त्या पद्धतीनं आपला हे पण आहे, म्हणजे आउटपुट पण त्या पद्धतीनं आहे की बघा, याच्या अगोदर LDC असेल किंवा दुसऱ्या कोणत्या एक्झाम असेल किंवा यांनी अगोदर असं कधी केलं नव्हतं की पब्लिक नोटीस वगैरे काढली होती किंवा काय, पण आता पब्लिक नोटीस काढली याचा अर्थ आहे की त्यांच्यावरती प्रचंड प्रेशर आलं, विद्यार्थ्यांनी भरपूर त्यांच्यावरती प्रेशर टाकलं, कॉलिंग कंटिन्यू झालं. आणि तुम्हाला हे पण सांगतो, अजूनही तुम्हाला कॉलिंग तरीही थांबवायचं नाही. रिझल्टची चर्चा आहे 4 तारखेची, पण कॉलिंग अजिबात थांबवायचं नाही ॲट एनी कॉस्ट, आहे ना, कुठल्याच परिस्थितीत कॉलिंग थांबवायचं नाही, प्रचंड कॉलिंग कंटिन्यू करत राहायचं आहे. जर तुमच्याकडे तो नंबर नसेल तर मला कमेंट तुम्ही करा, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये रिप्लायमध्ये तो नंबर मी तुम्हाला देईन मित्रांनो. त्यामुळं स्टे पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहा. 4 तारखेला रिझल्ट लागला तर चांगलीच गोष्ट आहे आणि नाही लागला तरी लागूनच जाईल किंवा आपल्या सोर्समधून आपल्याला समजेल. पण चर्चा आहे असं सांगितलेलं आहे, पण कन्फर्म गोष्ट अजूनही कोणती नाही आहे, पण चर्चा आहे. त्यामुळे हे अपडेट तुम्हाला मित्रांनो द्यायचं होतं. त्यामुळं पॉझिटिव्ह राहा, रिझल्ट केव्हाही लागू शकतो, म्हणजे 4 तारखेला पण लागू शकतो आणि नाही लागला तर बघूयात आपण काय करायचं, पण चर्चा आहे. हेच तुम्हाला अपडेट मित्रांनो द्यायचं होतं. भेटूयात मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.